मित्रांनो, जस्ट कामावरून आलो आणि लगेच कॉल आलाय. अं, दुकानात, माझ्या दुकानात आलो तर लगेच कॉल आहे. दुका दुकानाच्या मागेच साप निघाला. जाऊन बघूया तिथे कुठला साप आहे आता तो.
ए, तू साप पकडायला चालली होय? म्याव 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 म्याव.
मागे ना सगळं ये आहे ना, तर तिकडे ना फार साप आहे, मोठे मोठे साप आहे.
हां हां.
बस. इकडे धावेल.
ए निकलेगा अभी वहां से. धुमची धुमची.
नीट हा.
ये बाजू देख, हाय देख, इकडे आहे बघ.
टॉर्च दे मला, दिसतच नाही. टॉर्च दे ना, टॉर्च.
पानसेला आहे का?
हम्म.
<laughs>
भरणी दे, भरणी.
बरणी माझ्याजवळ नको, माझ्याजवळ नको.
भरणी पण आहे.
बरणी बरणी.
पानसीला है ना?
हम्म.
पानसीला कुछ नहीं करता है.
वो गुस्सेल बहुत है पानसेला.
हाँ.
वो गुस्सा बहुत करता है, डायरेक्ट दौड़ता है अंग पर.
यूट्यूब पे आएगा वीडियो, देखो. हाँ, Sarpmitra Ganesh Dhangda टाका. आणि का मित्रांनो, खऱ्या अर्थाने पावसाळा सुरू झाला आहे. दिवसातून तीन चार कॉल असतात सापासाठी, अं, कुठून ना कुठून. तर आता मी कामावरून आलो आणि एक अं, दुसरा कॉल आला आहे. चेकड किलबॅक आहे, म्हणजे पान दिवड. त्याला आपण थोड्या वेळात सोडायला जाऊ. ठीक आहे, चला तिकडे. तर मित्रांनो, आपण साप सोडायला आलोय. कोण व्हिडिओ काढायला कोण भेटला नाही म्हणून मी एकटाच आलोय. हा बघा साप, त्याला आपण पाण्याच्या जागी सोडून देऊ आता. हा तुम्ही बघू शकता, पानशेला, याला मराठीमध्ये पानशेला बोलतात, इंग्लिशमध्ये चेकर्ड किलबॅक आणि मराठीमध्ये पान दिवड. आपल्या लोकल भाषेमध्ये चेकर्ड किलबॅक असं बोलतात त्याला. ठीक आहे, सोडून देऊ त्याला आपण आता. खूप हा ॲग्रेसिव्ह असतो, नीट बघून घ्या. चलो टाटा बाय बाय. कुठे गेला रे? चल चल.